Hello and welcome back to Stay with Shilpa. आजचा व्लॉग एकदम स्पेशल आहे, कारण आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझा पूर्ण दिवसभराचा मेन्यू. तर सानवीला म्हणजे माझ्या मुलीला आता गणेश चतुर्थीच्या सुट्ट्या चालू आहेत, त्यामुळे मी आज थोडा डे स्लो स्टार्ट केला. तर या व्लॉगमध्ये आपण आज पाहणार आहोत हेल्दी ब्रेकफास्ट आणि लंचला आज आमचा स्पेशल मेन्यू आहे, ते म्हणजे मी आज pav bhaji बनवणार आहे आणि डिनर पण खूप स्पेशल असणार आहे. तर या व्लॉगमध्ये मी आज माझं पूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंतचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी व्लॉग लास्टपर्यंत बघा. तर सकाळी थोडंसं लेटच उठलेलो आम्ही आज आणि फ्रेशन अप झाल्यानंतर मी लगेचच वॉशिंग मशीनला कपडे लोड करून घेतले, कारण माझी दुसरी कामं होत आहेत तोपर्यंत कपडे वॉशिंग मशीनला वॉश होऊन येतील. चला तर मग आता मी वॉशिंग मशीन लोड करून घेते. तर वॉशिंग मशीन लोड केल्यानंतर लगेचच चला आपण जाऊया किचनमध्ये, मला ब्रेकफास्ट बनवायचा होता. सकाळची वेळ म्हणजे दिवसाची सुरुवात करण्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतो. आज मी बनवणार आहे सिम्पल आणि हेल्दी ब्रेकफास्ट. तर आजचा मेन्यू खूप सिम्पल आहे, तो म्हणजे योगर्ट आणि म्युझली. तर यात मी एक बनाना आणि काही सीड्स पण टाकणार आहे. सीड्स टाकल्यामुळे यात छान क्रंचीनेस ॲड होतो. तर आता मी एक बनाना कट करून घेते म्युझलीमध्ये ॲड करण्यासाठी.
तर सानवीला सुट्टी असल्यामुळे मला आज खूप काही घाई नव्हती, त्यामुळे थोडं रिलॅक्स चालू होतं काम माझं. तर ब्रेकफास्ट झाल्यानंतर मी थोडा वेळ शांत बसले आणि मोबाईल चेक केला, कारण मला सकाळी उठल्याबरोबर मोबाईल चेक करण्याची सवय नाहीये. आणि आजचा जो लंच मेन्यू होता तो पण सिम्पल होता, कारण मी आज बनवणार होते pav bhaji आणि त्यासाठी खूप काही मेहनत नाही करावी लागत. तर इथे थोडा वेळ फोन चेक केल्यानंतर मी लगेचच किचनमध्ये गेले. pav bhaji बनवायला तर खूप इझी जाते, पण एक सांगू, त्यासाठी खूप चॉपिंग करावी लागते. मग काय, मी लागले कामाला. सगळ्या व्हेजिटेबल्स फ्रीजमधून काढून घेतल्या आणि रोज रोज पोळी भाजी वरण भात खाऊन पण कंटाळा आलेला, त्यामुळे मी कालच हा मेन्यू डिसाईड केलेला की उद्या pav bhaji करायची. मला असं वाटतं की कधीतरी फॉर अ चेंज म्हणून pav bhaji पण एक बेस्ट ऑप्शन आहे आणि भरपूर साऱ्या भाज्या पण जातात. तर इथे मी सगळ्या फ्रीजमधून भाज्या काढून घेतल्या होत्या आणि आता या सगळ्या भाज्या मला कट करून घ्यायच्या आहेत. आणि पावभाजीला छान कलर यावा यासाठी मी त्यात एक बीट ॲड करते, म्हणजे आपल्याला पावभाजीमध्ये कुठलाही आर्टिफिशियल कलर यूज करण्याची गरज नाही पडत. त्यानंतर मी फ्रीजमधून इथे फ्रोझन मटार काढून घेतला. तर मी pav bhaji करते वेळेस नेहमी भाज्या पहिले सेपरेट शिजवून घेते, म्हणजे आपल्या भाज्या ज्या आहेत ना त्या सगळ्या छान मॅश होतात इझिली आणि लवकरही pav bhaji बनवून रेडी होते. तर त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, मी पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे इन डिटेल. तर माझ्याकडे एक थोडा मोठ्या साईजचा चॉपर आहे, तो मी इथे वरती ठेवलेला आहे, तो काढून घेते, कारण मला आज कांदा आणि टोमॅटो कट करण्यासाठी चॉपरची गरज पडणार आहे, जो आपण हाताने करण्यात खूप वेळ जातो आणि चॉपरला कांदा छान बारीक पण होतो, त्यामुळे वेळही वाचतो. मी हा चॉपर रोज यूज नाही करत, त्यामुळे मी हा वरती ठेवून देते कॅबिनेटमध्ये, कारण pav bhaji करण्यासाठी कांदा थोडा बारीक कट करावा लागतो आणि त्यात मग वेळ जातो हाताने चॉप करत बसलो की.
तर इथे मी कांदा आणि टोमॅटो रफली चॉप करून घेतला, म्हणजे मी तो डायरेक्ट चॉपरमध्ये टाकू शकते. तर इथे माझा कांदा आणि टोमॅटो चॉप करून झाला आहे. आता बाकीच्या मी सगळ्या भाज्या रफली चॉप करून घेते, म्हणजे मी त्या कुकरला लावून घेणार आहे. रफली याच्यासाठी कारण आपण नंतर त्याला मॅश करणारच आहोत. पावभाजीमध्ये पाव फक्त अनहेल्दी असतील तरी भाजी तर खूप हेल्दी बनते. मी यात भरपूर साऱ्या भाज्या ॲड करते, त्यामुळे ही भाजी तर खूप हेल्दी आहे. आणि जेव्हा आपण पाव घेतो ना तेव्हा फक्त पोर्शन साईज कंट्रोल करायची, म्हणजे आपण जास्त अनहेल्दी खाणार नाही. आणि हो, जेव्हा आपण कॅप्सिकम यात कट करून टाकतो म्हणजे ढोबळी मिरची, तर ती कुकरला भाज्या जेव्हा आपण लावणार आहोत ना त्यात नाही टाकायची. तेलामध्ये जेव्हा pav bhaji करते वेळेस कांदा आणि टोमॅटो परतून झाला ना की मग त्यात कॅप्सिकम ॲड करायचं, म्हणजे त्याचा छान फ्लेवर येतो आपल्या पावभाजीमध्ये. तर आता मी इथे कुकरमध्ये सगळ्या भाज्या ॲड करून घेते, ज्या ज्या मला शिजवून घ्यायच्या आहेत छान. मला असं वाटतं की pav bhaji बाहेर खाण्यापेक्षा आपण घरी छान सगळ्या भाज्या मिक्स करून हेल्दी वेने pav bhaji बनवू शकतो आणि खूप टेस्टी पण बनते pav bhaji घरी. आता आपण या भाजीमध्ये ॲड करून घ्यायचं चवीनुसार मीठ आणि मग कुकरची लीड क्लोज करून याच्या एक 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि पाणी टाकते वेळेस खूप पाणी ॲड करण्याची गरज नाही, कारण भाज्या खूप कमी पाण्यामध्ये शिजतात. जर तुम्ही एक्स्ट्रा पाणी ॲड केलं तर पावभाजीचं जे मिक्सचर आहे म्हणजे ज्या भाज्या आहेत त्या ऑलरेडी पातळ होतील, त्यामुळे पाणी थोडं केअरफुली ॲड करायचं, म्हणजे कमीच टाकायचं. तर इथे कुकरला भाज्या छान शिजून झाल्या आहेत. आता मी एका पॅनमध्ये ॲड केलं थोडंसं बटर आणि ऑइल. त्यानंतर यात ॲड केलं थोडंसं जिरं. आता यात ॲड करायचा आपण कट करून घेतलेला कांदा. याला थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. तर कांदा थोडा सॉफ्ट होतोय तोपर्यंत मी या शिजलेल्या भाज्या छान अशा एका मॅशरच्या हेल्पने मॅश करून घेते. आणि इथे कांदा चांगला सॉफ्ट झाला होता, मग त्यात ॲड करून घेतली आलं लसूणची पेस्ट आणि त्याला एकदा छान मिक्स करून घेतलं. आता याचा रॉ फ्लेवर जाईपर्यंत याला छान ऑइलमध्ये फ्राय करून घ्यायचं. आणि आपण पावभाजीमध्ये जेव्हा पाणी ॲड करतो ना तेव्हा त्यात गरम पाणी ॲड करायचं. त्यासाठी मी इथे केटलमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलंय. इथे कांदा आणि आलं लसूणची पेस्ट छान फ्राय झाली होती. त्यानंतर त्यात ॲड करून घेतली टोमॅटोची प्युरी.
आता हे लवकर शिजण्यासाठी यात ॲड करून घ्यायचं थोडंसं मीठ आणि याला छान ऑइल रिलीज होईपर्यंत परतून घ्यायचं. आणि आता यात ॲड करायचं आपण साईडला चॉप करून ठेवलेली मिरची, हिरवी मिरची आणि कॅप्सिकम. आणि आता इथे कॅप्सिकम ॲड केल्यानंतर लगेच पटकन मसाले टाकून घ्यायचे, याला जास्त शिजवायचं नाही. तर आता इथे आपण पावडर्ड मसाले ॲड करून घेऊया. तर सर्वात पहिले मी इथे टाकून घेतली हळद. त्यानंतर आपल्या pav bhaji ला छान कलर यावा यासाठी काश्मीरी रेड चिली पावडर आणि थोडंसं होममेड रेड चिली पावडर आणि 1 टीस्पून धने पावडर पण ॲड केली. आता याला छान मिक्स करून घेऊया. आणि मग त्यात टाकून घ्यायचा pav bhaji masala. तर इथे मी मोठे 2 चमचे जवळपास pav bhaji masala ॲड केला. यात pav bhaji masala थोडा जास्त ॲड करायचा म्हणजे pav bhaji आपली छान फ्लेवरफुल होते, कारण मी यात दुसरा कुठलाही मसाला म्हणजे गरम मसाला ॲड केलेला नाहीये, त्यामुळे थोडा जास्त pav bhaji masala टाकायचा. आणि मग आपण ज्या भाज्या शिजवून घेतल्या होत्या कुकरला त्या यात ॲड करायच्या आणि छान मिक्स करून घ्यायच्या. आणि बस इथे माझी pav bhaji रेडी झाली होती. फक्त आता याला थोडीशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी गरम पाणी टाकून घेते. तर केटलमध्ये पाणी गरम होतंय तोपर्यंत मी मस्त गॅस पुसून घेतला. अशी साईड बाय साईड क्लिनिंग करून घ्यायची म्हणजे पटकन काम आवरतं, पण कधी कधी मला चटकेही बसतात गॅसचे. तर इथे केटलमध्ये पाणी गरम झालं आहे. आता मी थोडीशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करते आणि मेक शुअर कधीही गरम भाजीमध्ये गरम पाणीच ॲड करायचं. तर इथे मी गरम पाणी ॲड केल्यानंतर याला एकदा छान मिक्स करून घेतलं आणि मग याला कव्हर करून एक बॉईल येईपर्यंत याला कुक करून घेऊया. तर इथे मी बीट ॲड केलेलं, त्यामुळे तुम्ही बघू शकता भाजीला किती छान कलर आलेला आहे. तर आता इथे मी पाव थोड्याशा बटरमध्ये रोस्ट करून घेते म्हणजे त्याची टेस्ट आणखी छान होते.
तर इथे pav bhaji खाल्ल्यानंतर मी थोडा वेळ आराम केला आणि मग दुसऱ्या कामांना स्टार्ट केलं. तर इथे सानवीची झोप झालेली दुपारची, मग ती उठल्यानंतर छान बेड क्लीन करून घेतला. बेड क्लीन असेल तर बेडरूम छान दिसतं असं मला वाटतं, त्यामुळे मी नेहमी बेड क्लीन ठेवत असते. आणि इथे 5 वाजलेले, मग मी कॉफी करायला घेतली. तर आज मी आईस कॉफी करणार आहे, म्हणजे ब्लॅक कॉफीमध्ये आईस ॲड करायचा, खूप छान लागते, मला तर पर्सनली खूप आवडते. चला तर मग आता इथे मी कॉफी बनवून घेते. तर आजचा आमचा डिनरमध्ये मेन्यू होता मसाले भात. दुपारी pav bhaji थोडी लेट खाल्लेली, त्यामुळे जास्त काही भूक नव्हती, म्हणून मग थोडं लाईट काहीतरी बनवावं म्हटलं. आणि खरं सांगायचं म्हटलं तर थोडा कंटाळा पण आलेला, म्हणून मग डिसाईड केलेलं इझी आणि काहीतरी लाईट बनवूया. तर त्यासाठी मी इथे वांगी आणि बटाटा कट करून घेतेय. इथे माझं सगळं व्हेजिटेबल शॉपिंग झालेलं आहे. आता मी एका कुकरमध्ये थोडंसं तेल ॲड केलं आणि आता त्यात ॲड करून घ्यायचे काही खडे मसाले आणि 2 ते 3 तमालपत्रही ॲड करायचे, त्याने छान फ्लेवर येतो. आणि मग त्यात ॲड करायचे जिरे आणि कढीपत्ता आणि मग याला छान फ्राय करून घेतल्यानंतर त्यात शेंगदाणे, काजू, कांदा आणि आलं लसूणची पेस्ट ॲड करून याला छान फ्राय करून घ्यायचं.
आणि त्यानंतर वांगे आणि बटाटा ॲड करायचा जो आपण कट करून घेतलेला, आणि यालाही छान एक मिनिटभर परतून घ्यायचं. आणि मग यात टाकून घेऊ आता पावडर मसाले. तर त्यात मी टाकते रेड चिली पावडर, थोडीशी हळद आणि धने पावडर, आणि मग लास्टला टाकायचा गोडा मसाला. आणि या सर्व मसाल्यांना आता मिक्स करून घेऊया. आणि मग राईस छान वॉश करून यात ॲड करून घ्यायचा. तर मी इथे राईस वॉश करते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा मेन्यू पूर्ण दिवसभराचा ते मला कमेंट्समध्ये सांगा. आणि जर तुम्हाला माझे डेली रुटीनचे व्लॉग्स आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.